हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्याचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये छंद माझा. तर कशा आहात तुम्ही? थंबनेलवरून आणि टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल की हा व्हिडिओ कशाबद्दल आहे. ऊन तर भरपूर वाढलेलं आहे, त्यामुळे माणसाला एनर्जीची गरजच आहे. त्यामुळे माणसाला भरपूर पाणी पिण्याची गरज आहे. आणि तर आज आपण घेऊन आलो आहेत चिक्कूचा ज्यूस, तसेच केळीचा, कलिंगडाचा आणि मँगोचा ज्यूस केला तरीही चालते. तर आज मी नवीन तुमच्यासाठी खास घेऊन आलेले आहे चिक्कूचा ज्यूस. तर इथे बघा, मी दोन चिक्कू धुवून घेतलेले आहे साफ करून. त्यातून त्याच्या साली काढायच्या. साली काढल्यानंतर त्या अशा त्या अशा साफ करून घ्यायच्या, साली काढायच्या. तर इथे मी चिक्कू दोन चिक्कू साल काढून घेतलेले आहेत. तर आता हे आपण सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. त्याचबरोबर हे सगळे मी हे सगळे मी मिश्रण मिश्र मिक्सरच्या भांड्यात टाकते. त्याचबरोबर थोडीशी चवीनुसार साखर टाका आणि थोडंसं थंड पाणी टाका आणि मिक्सरमध्ये घ्या फिरवून. आपल्या घरात लहान मुलं असेल नाहीतर आजारी माणूस असेल तर त्यांना हा ज्यूस एकदम चांगला आहे. लहान मूल असेल, चिक्कू खात नसेल तर त्यांना असा ज्यूस करून दिला तर ते आवडीनं पितील. तर इथे आपला झालेला आहे ज्यूस तयार. तर मिक्सरच्या भांड्यातून ग्लासमध्ये ओतून घेऊया. तुम तुम्हीही करून पहा आणि कसा झाला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. विकतच्या ज्यूसपेक्षा अगदी घरच्या घरी तयार केलेला ज्यूस आपल्या शरीरासाठी एकदम आरोग्यदायक आहे. त्यामध्ये आता त्यामध्ये आता थोडासा बर्फ टाकूया आणि थंडगार ज्यूस तयार झालेला आहे. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. तर उद्या भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.